नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सकाळच्या ब्रेकफास्टपासून केलेली आहे आणि आज नाश्त्यामध्ये बनवत होते मी शिरा. तर रामला तर जास्त शिरा आवडत नाही, पण म्हटलं थोडाफार माझ्यासोबत खाईल आणि नाही खाल्लं तर त्याच्यासाठी मी वेगळं काहीतरी बनवते. पण ऑलमोस्ट त्यांनी थोडंसं तरी खाल्लं, त्यामुळे काही बनवायची जास्त गरज पडली नाही. आणि सकाळी एवढं काम झालं की सकाळी काही शूट करण्याचा जास्त वेळच भेटला नाही, कारण की यांना टिफिन देखील बनवायचा होता. तर सकाळी उठायला लेट झालं, त्यामुळे टिफिन वगैरे बनवला नव्हता. तर मी विचार केला की नंतर मला भाजी आणायला वाघोलीमध्ये जायचंच आहे आणि दुसरं पण अजून काम होतं, तर म्हटलं जाता जाता यांना बोलवून टिफिन देता येईल, म्हणून मी आता इथे टिफिन पॅक करत होते. तर जास्त असं काही बनवलं नव्हतं, फक्त राईस आणि थोडंसं स्वीटमध्ये जिलेबी आणि त्यानंतर थोडासा रायता वगैरे दिला होता, कारण जास्त काही बनवायला वेळच भेटला नाही, खूप लेट होत होता आणि ऊन पण खूप झालं होतं. म्हटलं रामला घेऊन जायचे तर जास्त उन्हात नको. आणि दुपारच्या जेवणासाठी पण मी थोडासा राईस वगैरे साईडला काढून ठेवला, म्हटलं दुपारी आल्यानंतर जेवण करता येईल शांतपणे बसून, कारण नाश्ता वगैरे तर सकाळी झालेला होता. तर आता राम आणि मी निघालो होतो भाजी मार्केटकडे आणि भाजी ॲज सच अशी काही घेतली नाही, फक्त थोडेसे टोमॅटो बटाटे वगैरे घेतले आणि खूप जास्त महाग झालेले, माहीत नाही कसं, पण पावसामुळे कदाचित थोडंसं महाग झालेले. तर दुसरं जे काम होतं ते आवरून घेतलं आणि त्यानंतर रामचे जे पैंजण होते पायातले ते तुटलेले आणि खूप दिवसापासून हे काम पेंडिंग होतं, ते एकदा जॉईन करून घेतलं. आणि त्यानंतर रामच्या हातातले जे मनगटे आहेत सोन्याचे मणी घातलेले ते पण व्यवस्थित करून घ्यायचं होतं, ते पण करून घेतलं. आणि त्यानंतर परत भाजी मार्केटकडून जो रस्ता आहे अगदी शॉर्टकट म्हणता येईल तिथूनच आम्ही आतमध्ये गेलो ऑटोसाठी आणि ऑटोमध्ये बसून लगेच घरी आलो. तर खूप जास्त ऊन झालेलं होतं आणि जास्त काही शूट करण्याची इच्छा नव्हती आणि जे काही आणलं होतं त्या वस्तू तर मला जागच्या जागी ठेवायच्याच होत्या. सोबत रामला देखील झोपवायचं होतं आणि खूप जास्त वेळ झाल्यामुळे त्याची झोपेची वेळ देखील होऊन गेलेली, त्यामुळे त्याला झोपवलं आणि मी देखील आराम केला. आणि दुपारी असं जास्त काही शूट केलंच नाही, डिरेक्टली इव्हिनिंगमध्ये आलेलो आहोत आपण. आता इव्हिनिंगला नेहमीप्रमाणे रामला मी इथे गार्डनमध्ये घेऊन आलेली, गार्डन नाही प्लेग्राऊंडच आहे म्हणजे मुलांचं खेळण्यासाठी वगैरे, तिथे घेऊन जाते. आणि प्रयत्न करते की रोज सायकल घेऊन जाऊ, जेणेकरून की रामला थोडंसं त्यामध्ये राईड वगैरे करता येईल आणि खेळता येईल. कधी कधी मुलांसोबत खेळतो ग्राउंडवरती गेल्यावर, नाही तर सायकलमध्येच बसून राहतो. त्यानंतर पाहू शकता तुम्ही अगदी पावसाचं वातावरण झालेलं. पटकन मी रामला घेऊन घरीच येणार होते, पण थोडीशी मला त्यावेळेस भूक पण लागलेली आणि चहा वगैरे काहीच घेतलेला नव्हता. तर म्हटलं रामला घेऊन जाते, थोडंसं गावामध्ये जवळच आहे तिथे पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर रामला घेऊन परत ग्राउंडवरती आले, कारण पाऊस वगैरे तर काही आला नाही, त्यामुळे थोडासा वेळ तिथे ग्राउंडवर खेळला आणि नंतर घरी येऊन संध्याकाळच्या जेवणाची तयारी रेग्युलर जसं आपण करतो तसं.
त्यानंतर त्या दिवसासाठी तर काही शूट झालं नाही. आता डिरेक्टली आपण नेक्स्ट डेमध्ये आलेलो आहोत आणि इथे मी आज मेकअप लुक शूट करणार होते, जो की ऑलरेडी माझ्या चॅनलवरती लाईव्ह झालेला असेल आणि तुम्ही पाहिला देखील असेल. पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी साधा सिंपल जो मेकअप आहे तोच मी केलेला, जो की कोणीही घरबसल्या करू शकतो. जे तुमच्याकडे मटेरियल किंवा प्रोडक्ट्स अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर आता 11:15च्या दरम्यान वाजत आलेले आहेत आणि रामला झोपवून मी पटकन मेकअप लुक शूट करायला घेणार आहे, कारण राम झोपल्यानंतरच हे मला करता येईल, नाहीतर खूप जास्त डिस्टर्ब करतो राम काही नवीन ॲक्टिव्हिटी करायचं म्हटलं की. त्यामुळे त्याला थोडंसं आता इथे पॅम्पर करत आहे आणि त्याचं थोडंसं पॅम्पर सेशन झालं की लगेचच मी आता मेकअप लुक वगैरे शूट करण्यासाठी घेईल. तर आता ऑलमोस्ट मेकअप वगैरे होऊनच म्हणजे झालाच होता, फक्त साडी वगैरे वेअर करायची होती, कारण की मला पूर्णच लुक तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. तोच राम उठला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बेडरूममध्येच मी मेकअप लुक शूट करत होते, त्यामुळे थोडासा आवाज वगैरे तर होतोच, त्यामुळे राम लगेच उठला. फक्त 1.5 तासच झोपलेला तो त्या दिवशी. आणि त्यानंतर पाहू शकता तुम्ही मेकअप वगैरे मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करा आणि ट्राय देखील करा की कसा जमतोय कसा नाही, आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला जमला की नाही. आता ऑलमोस्ट 3 ते 3.5 तास झालेले आणि मी तुम्हाला मेकअप दाखवत आहे. मी मेकअप वगैरे वाईप अजिबात केला नाही, कारण की मला दाखवायचं होतं की नंतर मेकअप जो आहे तो अजिबात ब्लॅक वगैरे पडत नाही. तुम्ही पाहू शकता जसा शाईन आधी करत होता त्याचप्रमाणे शाईन आत्ता देखील मेकअप करत आहे आणि लाँग लास्टिंग आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्यानंतर मेकअप वगैरे शूट केला, साडी वगैरे तर मी ऑलरेडी काढून ठेवलेली, फक्त मेकअप ठेवलेला, कारण की मला दाखवायचा होता मेकअप कसा स्टे होतो कसा नाही. त्यानंतर आता मेकअप वगैरे तर मी क्लीन करून गेला आणि दुपारच्या जेवणाची तर तयारी झालीच होती. रामला तर आता मी जो राईस सकाळी बनवला होता अजिबात स्पायसी वगैरे नव्हता, तोच मी त्याला खाऊ घालणार होते आणि सोबत रायता घेतला होता आणि त्याच्यासाठी थोडंसं दही देखील घेतलं होतं. म्हणलं जेणेकरून की राईस वगैरे जर नाही खाल्ला तर थोडंसं दही मी त्याला खाऊ घालीन, अदरवाईज काही फ्रूट्स वगैरे देईल. आणि वटपौर्णिमेसाठी मी तो मेकअप लुक केलेला, तर त्या दिवशी जास्त काही करायची इच्छा नव्हती आणि थोडंसं एखादं एक्स्ट्रा वर्क केलं की आपण त्या दिवशी दमून जातो. त्यानंतर इव्हिनिंगला थोडंसं मी ब्लाऊज स्टिचिंगचं वगैरे काम केलं आणि त्यानंतर काही शूट केलं नाही. आता ही जी आहे ती नेक्स्ट मॉर्निंग आहे, जिथे की मी आता कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि ज्या आपल्या डेली यूजच्या चप्पल्स वगैरे आहेत किंवा सँडल्स वगैरे ते देखील मी क्लीन करून घेतलं, कारण खूप जास्त खराब होतात आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे बाहेर गेल्यानंतर चिखल वगैरे लागतो, त्यामुळे सर्वच मी क्लीन करून घेते. तर महिन्यातून 2 वेळा तर क्लीन करतच ठेवते, कारण रामला पण चप्पल सारख्या बाहेर घालून घेऊन जावं लागतं मला, त्यामुळे क्लीन करून ठेवते. तर आता म्हटलं पटकन कपडे वगैरे वॉश करून घेतलेले आणि रामचं जे बेडशीट आणि मॅट वगैरे आहे ते देखील क्लीन करून घेतलं. तर हे सर्व जे कपडे आहेत ते वॉशिंग मशीन क्लीनमध्ये करायचे असेल तर बाकीचं काम आपलं लवकर होतं आणि हे सर्व कपडे मशीनमध्ये क्लीन होतात. पण सध्या तर अजून तरी मी मशीन लावली नाही. आता इथे येऊन ऑलमोस्ट आम्हाला 6 महिने झालेलेच आहे जिथे की आम्ही राहायला आलेलो, पण अजून मी मशीन अजिबात ऑन केलेली नाही आणि त्याला अजून प्लग वगैरे देखील आणलेला नाही. त्यामुळे हातानेच कपडे वगैरे मी वॉश करत असते आणि मशीनपेक्षा म्हणजे चांगले निघतात, मशीनमध्ये देखील चांगले निघतात, पण हाताने वॉश वगैरे केलं तर जे काही डाग धब्बे आहेत ते आपण एक एक पाहूनच क्लीन करत असतो.
त्यानंतर दिवसभर ॲज युज्युअल जसं ब्लाऊज वगैरे स्टिच करते तसंच रुटीन झालेलं आणि संध्याकाळचं जेवण आता आम्ही करणार आहोत. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये सिम्पल आज मी फक्त डाळ आणि राईस बनवलेला. पण जास्त भूक नव्हती आणि यांना देखील डाळ राईस जास्त आवडत नाही, पण मला खूप जास्त आवडतो आणि दुपारच्या वेळेस मी कधी कधी माझ्यासाठी आणि रामसाठी बनवते. आणि थोडासा मँगो वगैरे कट केला आणि त्यानंतर संध्याकाळचं जेवण वगैरे झालं. तर आता नेक्स्ट डेला होती वटपौर्णिमा, तर म्हणलं थोडंसं स्वतःला पॅम्पर देखील करूयात आणि हे खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढं काम दिवसभर करता तर त्यातूनच थोडासा वेळ काढून तुम्ही स्वतःसाठी काढू शकता. आणि जे काही रुटीन असेल, wax असेल किंवा फेशियल वगैरे असेल किंवा facepack लावणं असेल, ज्याला आवड आहे त्याच्यासाठी मी सांगते, तर त्याने नक्की घरी ट्राय करा. अगदी इझी आहे. आपण पार्लरमध्ये खूप जास्त पैसे खर्च करतो यासाठी, त्यामध्ये सर्व ह्या ज्या वस्तू आहेत त्या येतात आणि तुम्ही घरच्या घरी हे सर्व करू शकता. तर जेव्हापासून मी बॅचलर होते आणि जेव्हा मी जॉब केलेला आहे, ज्यावेळेस की माझी सिस्टर आम्ही सोबत राहायचो, त्यावेळेस आम्ही पार्लरला अजिबात जायचो नाही. फक्त जे काही थ्रेडिंग वगैरे असेल त्यासाठी जायचो आणि बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या आम्ही सर्व जर दोघीजणी मिळून घरीच करायचो. आणि आता तर मला एकदम इंडिपेंडंट सवय झालेली, कारण आता हेल्पसाठी कोणी नसतं, त्यामुळे मी एकटीच करून घेते. बाय the way, आता जी शेजारची मुलगी जी की माझी खूप चांगली फ्रेंड झालेली आहे, तिची पण मी हेल्प घेतली, कारण हँड wax करताना तर जे आपलं राईट हँड आहे त्याचं तर करता येत नाही, लेफ्ट हँडचं मी इझिली करू शकते, पण ती होती तर म्हटलं दोन्ही हँडचं मी तिच्याकडून करून घेते. आणि त्याच्या आधीच मी लेगचं वगैरे wax पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं, जेणेकरून की मला पटपट आवरण आणि राम झोपलेला आहे तर पटकन हे देखील मी आवरून घेते. कारण वटपौर्णिमा असेल किंवा कोणताही सण असेल तर स्वतःला पॅम्पर ठेवणं खूप गरजेचं आहे आणि आपण एकदम कॉन्फिडंट फील करतो ज्यावेळेस की आपण सेल्फ पॅम्पर असतो त्यावेळेस, असं मला वाटतं. त्यामुळे ह्या सर्व ज्या गोष्टी त्या मी वीकली facepack लावणे किंवा स्क्रब वगैरे करणं हे सर्व तर मी करतच असते, पण म्हटलं आज तुमच्याबरोबर देखील शेअर करावं, कारण आपण ज्या गृहिणी आहोत त्या सर्वसामान्य घरातून बिलॉंग करतो आणि कधी कधी आपल्याला जे पार्लरचा एक्सपेन्सेस आहे ते कधी कधी अफोर्डेबल नसतात. आणि स्टार्टिंगपेक्षा आता जे ब्युटिशियनचे चार्जेस वगैरे आहेत ते खूप जास्त इन्क्रीज झालेले आहे आणि खूप जास्त असं मला वाटतं की डिमांडिंगमध्ये आहे. त्यामुळे हे सर्व तर आपण घरी करूच शकतो आणि खूप इझी आहे. आपल्याला असं वाटतं की बाहेर आपण खर्च केल्यानंतर म्हणजे जे रिलॅक्सेशन पार्लरमध्ये भेटतं ते तर नाही भेटणार, कारण ते सेल्फ आपण आपापल्या हाताने करत असतो, पण जे लुक वगैरे आहे तो परफेक्ट पार्लरसारखाच दिसतो. तर ते जे चॉकलेटचं wax वगैरे आहे ते मी सर्व जे रविवार पेठ आहे पुण्यामधून तिथूनच बाय करून आणते, जेणेकरून की तिथे अफोर्डेबल भेटतं, तर तिथून घेऊन येते मी. आणि हे सर्व जे wax सीटर वगैरे आहे ते सुरुवातीपासून माझ्याकडं होतं आणि पाहू शकता तुम्ही wax इथे पूर्ण डन झालेलं. त्यानंतर आता wax वगैरे तर झाला, तर म्हटलं चेहऱ्याचा facepack बनवूयात आणि एकदम रिझल्टिंग facepack आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्यानंतर एव्हिऑन 400ची ही मी कॅप्सूल घेतलेली आहे. तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये इझिली भेटून जाईल, कोणत्याही ब्रँडची तुम्ही यूज करू शकता. तर ही एक कॅप्सूल लागणार आहे. तर सुरुवातीला जे 2 चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये आता ही जी एक इव्हिऑनची कॅप्सूल आहे ती मी त्यामध्ये ॲड करणार आहे.
आणि व्हिटॅमिन ई असल्यामुळे चेहऱ्यासाठी सुद्धा आणि हाताला पायाला वगैरे देखील तुम्ही बॉडी पूर्ण जी बॉडी आहे त्याला देखील स्क्रब करण्यासाठी यूज करू शकता. आणि जे तांदळाचं पीठ आहे ते तुम्ही मार्केटचं यूज करा किंवा घरी मिक्सरमध्ये ग्राइंड करून बनवलं तरी जमल. तर आता इथं माझ्याकडं जे काटदरेचं तांदळाचं पीठ आहे, जे की मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं ते होतं, तर तेच मी घेतलेलं आहे. थोडेसे पार्टिकल तांदळाचे थोडेसे मोठे असतात, त्यामुळे स्क्रब देखील छान होते आणि स्क्रब किंवा facepack म्हणून दोन्ही देखील तुम्ही यूज करू शकता. आता इथे बनवून घेतलेलं आहे, जेवढं दूध पाहिजे आहे तेवढंच ॲड करा. जर दूध वगैरे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधाने जास्त मॉइश्चर प्रोव्हाइड होतं स्किनला, त्यामुळे मी इथे दूध ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर इव्हिऑनची कॅप्सूल हे पूर्ण मिक्स करून घेतलं. 10 मिनटं हा facepack मी असाच ठेवणार आहे बनवलेला आणि त्यानंतर चेहऱ्यावरती इव्हनली स्प्रेड करून घेईल. आता मी तर जास्त कम्फर्टेबल नव्हते की चेहऱ्याला लावताना तुम्हाला दाखवू शकते, पण जेव्हा मी facepack लावला त्यावेळेस थोडीशी क्लिप ॲड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तशा प्रकारे नेकला वगैरे पूर्ण तुम्ही कवर करून घ्या आणि त्यानंतर थोडंसं फक्त 20 मिनटं हा facepack ठेवा चेहऱ्यावरती आणि महिन्यातून दोनदा तुम्ही ट्राय करा, नक्की पाहताल तुम्ही की खूप सारे छान रिझल्ट आहे याचे आणि माझ्यासाठी देखील खूप छान. आणि थोडंसं ज्यावेळेस आपण वॉश करणार आहोत तर आता 20 मिनटं झालेले आहे, आता मी पूर्ण वॉश करून घेईल. पटकन फक्त थोडंसं स्क्रब करूनच याला वॉश करून घ्या, जेणेकरून की चेहऱ्यावर व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स असतील ते थोडेसे रिमूव्ह होतात आणि चेहरा देखील एकदम स्मूथ होतो. तुम्ही पाहू शकता चेहऱ्यावरती अगदी थोडासा ब्राईटनेस आणि ग्लो आल्यासारखा दिसत आहे. तर मी फक्त चेहऱ्यावरती नाही तर पूर्ण जे आपले हँड्स आणि लेग्स वगैरे आहे त्यावरती देखील पूर्ण रब करून घेतलं. तर आता सेल्फ पॅम्पर तर झालं, wax झालं, त्यानंतर थ्रेडिंग वगैरे तर मी पार्लरमध्येच केलेली आणि त्यानंतर facepack वगैरे लावून झालं, त्यामुळे चेहऱ्याची पण पूर्ण आपण मेकअप करण्यासाठी रेडी आहोत. आता जे वटपौर्णिमेसाठी लागणारी साडी वगैरे आहे ती पण मी आता काढून घेते. तर जास्त काही साड्या मी इथे ठेवलेल्या नाही, जास्त करून गावालाच आहे, पण जेवढ्या माझ्याकडे आहेत त्यामधूनच आता मी एक वेअर करणार आहे. तर ही जी साडी आहे ती अनिकेतच्या लग्नामध्ये मी घातलेली, तुम्ही पाहिलेली देखील असेल, तर तीच मी वेअर करणार आहे. थोडासा ग्रीन टोनमध्ये येतं आणि सणासाठी ग्रीन रेड साडी असेल तर खूप छान दिसतं किंवा येलो कलर वगैरे असेल तर साडी तर मी पटकन काढून घेतली. आणि ह्या सर्व जर एक दिवस तुम्ही आधी सर्व गोष्टी काढून ठेवल्या ना, नेक्स्ट डेला तुम्हाला नक्की इझी होईल. तर मी प्रत्येक सणाला नेहमी असंच करते किंवा कुठेही जायचं असेल तर जे मला वेअर करायचं आहे ते मी आदल्या दिवशीच एक दिवस आधीच काढून ठेवते, जेणेकरून की नेक्स्ट डेला मला खूप इझी होऊन जातं. आणि आधी ही सर्व जर तयारी असेल तर नेक्स्ट डेला तुम्ही जेवण वगैरे आरामशीर बनवू शकता. आणि स्पेशली जर लहान मुलं असतील तर त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी केल्याच पाहिजे. तुम्ही आधीच स्वतःला प्रिपेअर ठेवा, जेणेकरून की नेक्स्ट डेला जास्त दगदग होणार नाही आणि तुमचं शेड्यूल देखील हेक्टिक होणार नाही. तर आता बँगल्स वगैरे साडी वगैरे तर काढून घेतलं, तर म्हटलं जी ज्वेलरी मला वेअर करायची आहे ती देखील मी काढून घेते. आणि मला आर्टिफिशियल ज्वेलरी घालायला खूप जास्त आवडते किंवा मॅचिंग वगैरे असेल जी आपण आउटफिट घालणार आहोत त्यासोबत तर अजूनच मला आवडते. आणि कलेक्शन देखील बऱ्यापैकी चांगलं आहे माझ्याकडे, त्यामुळे मी त्यातूनच आता एक नेक पीस जो आहे तो सिलेक्ट करेल. आणि जी माझी गोल्ड ज्वेलरी आहे ती तर मी इथे ठेवत नाही, ती गावालाच ठेवलेली, त्यामुळे इथे काही असं घालण्याचा असं असा प्रश्न येत नाही.
फक्त जे इयरिंग्स वगैरे आहेत ते मी ठेवलेले, तर म्हटलं पाहूयात आता जसं होईल तसं, ज्यामध्ये मी कम्फर्टेबल असेल किंवा नेक पीस वगैरे तर तोच मी वेअर करेन, कारण जास्त असा हेवी लुक पण मला जास्त आवडत नाही आणि साडी थोडीशी पार्टीवेअर प्लस काठपदर आहे, त्यामुळे तसाच मी मेकअप लुक ठेवणार आहे. जास्त हेवी पण नाही, म्हणजे पूर्ण ट्रेडिशनल पण नाही आणि पूर्ण पार्टीवेअर पण नाही. जो पौर्णिमेच्या व्लॉगमध्ये तर दिसेलच. आणि रामने जर जास्त कॉपरेट केलं तर स्वतःला तयार होण्यासाठी मला देखील आवडतं, तर मी छान तयार वगैरे होईल. त्यानंतर रामची तर मस्ती चालूच आहे माझ्यासोबत, तर तो लागलेलाच असतो मी कोणतेही काम करत असू. त्यानंतर आता ते मेकअप किट पण मी रेडी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून की उद्या कोणतं फाउंडेशन वगैरे यूज करायचं आहे त्याला पण जास्त विचार करावा लागणार नाही. त्यानंतर नथ वगैरे तर काढली आहे, तर पाहूयात उद्या घातली तर घालेल, नाही तर स्किप करेल. तर संध्याकाळी तर मेहंदी काढण्यासाठी कोन वगैरे साईडला करून ठेवले आणि नेलपेंट वगैरे देखील मी उद्याच लावेल, कारण सकाळी थोडंसं पाण्यात वगैरे काम होतं त्यामुळे रिमूव्ह होऊन जाते. त्यामुळे मेकअप किट देखील मी रेडी करून ठेवला, जो शेड वगैरे यूज करायचा आहे तो पूर्ण काढून ठेवला, जेणेकरून की मला उद्या इझी होईल. त्यानंतर पूजेसाठी तर थ्रेड वगैरे लागतो उद्या, तो पण मी आणून ठेवलेला सुरुवातीला, तो पण एका साईडला ठेवते. आणि रांगोळी देखील मी सोबत घेऊन आलेली, कारण घरची रांगोळी ऑलमोस्ट आता फिनिश होत आली होती. त्यानंतर आता डिरेक्टली संध्याकाळी दाखवते की मी मेहंदी वगैरे देखील काढून घेतली आणि मेहंदी काढायला खूप जास्त मला आवडतं. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्लॉग आवडला असेल. जर व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.